असं आहे दो हा दोन गटातला वाद होता पोलिसांनी त्याच्यावर कंट्रोल केलाय आणि ज्यांनी त्या ठिकाणी निश्चित केल्या तर सगळ्यांवर कारवाई होणार आहे विरोधी पक्षाचं असं विरोधी पक्षाला काही कामधंदा उरलेला नाही म्हणजे मग मला माझा कशाला वेळ वाया घालवता त्यांच्या प्रश्नांवर असं म्हणणं आहे नरेंद्र मोदींच्या सगळे दांभिक लोक आहेत त्यांनी अजित पवार आणि माझं एवढंच म्हणणं आहे की उद्धवजी एकदा आरसा पाहावा आणि त्यानंतर बोलावं त्यांनी दुसरं वक्तव्य असं केलं नरेंद्र सिंधूर कुठे केले भारत पाकिस्तान मी पहिलंच सांगितलं असं आहे जावेद म्यादनाथ घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना पण मला त्याच्यावर बोलायचं नाही त्यांनी एकदा आरसा बघावा